नमस्कार. जानकी, ऋषिकेश आणि घरातल्या सगळ्यांनी मिळून मसाल्याचा बिझनेस करण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. जानकीने दागिने कपाटात ठेवलेले असतात आणि तेच दागिने मास्कमॅनने येऊन पळवलेले असतात. जानकीने त्याला पकडण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला असतो, पण दागिने मात्र मास्कमॅन घेऊन गेलेला असतो. आता मात्र जानकी खूपच चिडलेली असते. सगळेजण खूप विचार करत असतात. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी हे सर्व काय चालू आहे? जानकी, काही काही गोष्टी तर मला कळतच नाहीत. तेव्हा जानकी बोलते, खरं सांगू का आई, आता तरी तुम्ही विचार करा. आपण घरात हा निर्णय घेतला, हा निर्णय बाहेर कसा काय गेला? ही गोष्ट बाहेर कशी काय समजली? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी तुझ्या बोलण्याचा अर्थ मला कळत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, हेच तर ना, हेच तर तुम्हाला समजत नाही आहे. तुम्ही जर का विचार केलात ना तर सर्वच गोष्टी क्लिअर होतील, पण तुम्हाला मात्र विचार करायचाच नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. मी आई कोणावरती संशय घेत नाही, फक्त मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. आई प्लीज जरा तरी विचार करा तुम्ही, जरा तरी. तेव्हा लगेच नाना बोलतात, सुमित्रा अगं जानकी एवढं सांगते तर विचार तरी कर ना. ती असं खोटं का बोलेन? तिला असं खोटं बोलून काय मिळणार आहे? तू जर का या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, बस झालं. म्हणजे जानकी तुझं असं म्हणणं आहे का आईनी या सर्व गोष्टी त्या ऐश्वर्यापर्यंत पोचवल्या? त्यावेळेला जानकी बोलते, माझं म्हणणं नाही आहे, ही फॅक्ट आहे. खरं सांगायचं तर हो, आजीनीच हे सर्व केलं. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, जानकी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा लगेच जानकी बोलते, प्रत्येक गोष्टीला पुरावे लागतात हे मला माहितीच आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, बघितलं सुमित्रा कशी बोलते ती माझ्याशी, येता जाता माझ्यावरती आरोप करत असते, माझा अपमान करत असते आणि मी मात्र शांतपणे सर्व काही सहन करत असते. पण आता मात्र नाही हा, आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. आता या सर्व गोष्टी बस झाल्या आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी ताणायच्याच नाही आहेत. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं तू माझी बाजू का घेत नाहीस? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं काय चाललंय तुझं? येता जाता तू आईवरती का आरोप करतेस?
जानकी अगं जरा विचार कर ना. त्यावेळेला जानकी बोलते, मला विचार करायची गरजच नाही आई, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही पण तुमचा सारंग भाऊजींवरती तर विश्वास आहे ना. सारंग भाऊजी दाखवा पुरावा. तेव्हा सारंग आजी ऐश्वर्यासोबत बोलत असतानाचा व्हिडिओ सुमित्राला आणि घरच्यांना ऐकवत असतो. तेव्हा मात्र आजी चांगलीच तोंडावर पडते, तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला सुमित्रा तर खूपच घाबरलेली असते. ती स्वतःशीच बोलते, माझी आई असं वागू शकते? मी माझ्या आईवरती एवढा विश्वास दाखवला पण तिने तर माझाच विश्वासघात केला. आई असं का वागते? असं वागून तिला काय मिळतंय? खरं तर या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. आता आई जे काही वागली ना ते चुकीचंच वागली. तेवढ्यात नानासाहेब म्हणतात, सुमित्रा आता काय तुझं म्हणणं आहे? सुमित्रा अगं विचार कर ना. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, काय बोलू मी? काही बोलण्यासारखं ठेवलंय का हिने? मला तर असं वाटत होतं की नाही, माझी आई असं वागूच शकत नाही, मला खात्री होती. आणि आता मात्र ती जे काही वागली ना ते चुकीचंच वागली आणि या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, संपलंय सर्व असं तुम्हाला वाटत असेल पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मात्र मी शांत नाही बसणार. आणि सुमित्रा आजीजवळ जाते. तेव्हा आजी बोलते, सुमित्रा सुमित्रा मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा सुमित्रा बोलते, गप्प बस आई, आई शब्द बोलायची सुद्धा मला आता लाज वाटायला लागली आहे, कारण तुझ्यासारखी आई माझ्या नशिबी आहे हेच खरं तर माझं दुर्दैव आहे. तेव्हा मात्र मोठ्याने आजी बोलते, सुमित्रा अगं असं नको बोलूस, तू माझ्याबद्दल असा विचार नको करूस. जानकी झाला का तुला आनंद हे सर्व करून? कारण तुला हे सर्व मुद्दामून करायचं होतं ना, माझ्या सुमित्राच्या मनातून तुला मला कायमचं उतरवायचं होतं ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, आई बस कर, जानकीला काहीही बोलायची गरज नाही, या सर्व गोष्टींसाठी तूच जबाबदार आहेस. आई तू जे काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, सुमित्रा सुमित्रा गं समजून तरी घे. तेव्हा सुमित्रा बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही आहे आणि मला आता हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय ताणण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही.
तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, सुमित्रा आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नानासाहेब बोलतात, लाज नाही का वाटली सासूबाई तुम्हाला हे सर्व करताना, आणि परत तुम्ही जानकीला दोष देता? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, ही तर तिची जुनीच सवय आहे, प्रत्येक वेळेला सगळं काही स्वतःहून करायचं आणि जबाबदार मात्र जानकी आणि ऋषिकेशला धरायचं. हे बघ आजी, तुझी ही नाटकं आहेत ना आम्ही सहन करत होतो, पण आता नाही. आई माफ कर, आजपर्यंत तुझ्या या आईने आम्हाला कधीच कधीच अशी भावना निर्माण करून दिली नाही की ती आमची आजी आहे. कायम तिने आम्हाला सावत्रच समजलं आणि ती त्याच पद्धतीने वागत आली. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऋषिकेश मला ते माहिती आहे, तू मला सांगायची गरज नाही, पण ऋषिकेश ही बाई असं वागू शकते असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. ऋषिकेश खरंच मला माफ कर, माझंच चुकलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माफी मागायची गरजच नाही आहे आई, जिने हे सर्व केलंय तिला लाज वाटत नाही आणि तू का माफी मागतेस? खरं तर या बाईला लाज वाटली पाहिजे होती की तिने हे काय केलं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, हो मी केलं हे सर्व, मला सुद्धा काही हौस नाही आहे हे सर्व करायची, पण काय करणार? अरे तुम्हाला सगळ्यांना या ऋषिकेश आणि जानकीचा पुळका, सौमित्र सारंग, अरे डोळे उघडा, तुम्हाला कळत नाही आहे का? ही तुमची ही दोघं आहेत ना ती एक नंबरची खोटारडी आहेत, सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करायला बघतायत. त्यावेळेला जानकी बोलते, प्रॉपर्टी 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 कुठे आहे प्रॉपर्टी आमच्या नावावरती? तरीसुद्धा आम्ही या घराला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, या घराच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र असं वागताय. आजी तुमची ही नाटकं बंद करा, कारण तुमच्या या नाटकांचा कंटाळा आलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी सुमित्रा या आजीला खरोखर धक्के मारून घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.